AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले कृषी उत्पन्न बाजार समितीच्या एकविसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत शेतकऱ्याच्या हितासाठी महत्त्वाचे निर्णय. अकोले कृषी उत्पन्न बाजार समितीच्या एकविसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी महत्त्वाचा मुद्दा उपस्थित करत संचालक मंडळाने मंजूर झालेले सर्व पेट्रोल पंप तातडीने सुरू करून संस्थेच्या हितासाठी व नफ्यासाठी तातडीने पावले उचलावीत असे आवाहन केले. सभेच्या प्रारंभी संचालक भास्करराव खांडगे यांनी अध्यक्षपदाची सूचना मांडली, ज्यास शिवाजी आरज यांनी अनुमोदन दिले. यानंतर अहवाल सालामध्ये मृत्यू पावलेल्या मान्यवरांना श्रद्धांजलीचा ठराव संचालक सचिन आरोटे यांनी मांडला, ज्याला सर्व संचालकांनी अनुमोदन दिले. शेतकऱ्यांचा सन्मान आणि योगदान. यावर्षी बाजार समितीमध्ये सर्वाधिक कांदा आणि भाजीपाला विक्री करणाऱ्या शेतकऱ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. कुंडलिक नवले, किसन काकड, प्रकाश कासार, विलास वाघचौरे, रणजित परदेसी, विठ्ठल सहाने अशा अनेक शेतकऱ्यांचा सन्मान शाल व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. याशिवाय शेतमाल वाहतूक करणाऱ्या ट्रान्सपोर्ट चालक आणि मालकांचा स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. बाजार समितीची कामगिरी. डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी आपल्या भाषणात सांगितले की अकोले कृषी उत्पन्न बाजार समितीने राज्यातील सर्वाधिक दर देणाऱ्या बाजार समित्यांमध्ये स्थान मिळवले आहे. समितीने शेतकऱ्यांना अधिक चांगले दर मिळावेत यासाठी व्यापाऱ्यांना शेतमाल खरेदीसाठी चांगल्या सुविधा दिल्या आहेत. कांद्याच्या विक्रीतही समितीने विक्रमी उच्चांक गाठला असून सुमारे पंच्याहत्तर कोटी रुपयांची उलाढाल झाली आहे. कांद्याला विक्रमी तीन हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळाला आहे. पेट्रोल पंप उभारणीची मागणी. डॉक्टर आरोटे यांनी विशेष जोर देऊन सांगितले की अकोले बाजार समितीच्या मंडळाने मंजूर केलेले पेट्रोल पंप लवकरात लवकर सुरू करण्यात यावेत. अकोले, जामगाव, वाकी या ठिकाणी पेट्रोल पंप उभारणीच्या प्रक्रियेला गती देऊन पुढील वर्षात ते कार्यान्वित करावेत. पेट्रोल पंप सुरू झाल्यामुळे संस्थेला मोठ्या प्रमाणात नफा मिळेल आणि शेतकऱ्यांच्या सेवेत आणखी वाढ होईल. उत्पन्न आणि खर्च. यावर्षी अकोले बाजार समितीचे एकूण उत्पन्न पंच्याहत्तर करोड एक्क्याऐंशी लाख नऊशे एकोणीस पॉईंट चौऱ्याऐंशी रुपये इतके असून एकूण खर्च साठ करोड एक्क्याण्णव लाख सातशे सहासष्ट पॉईंट तेवीस रुपये इतका झाला आहे. संस्थेला एकूण चौदा करोड नव्वद लाख एकशे त्रेपन्न पॉईंट एकोणसाठ रुपयांचा नफा झाला आहे. या बाजार समितीने सोयाबीन, मका, भुईमूग, गहू आणि हरभरा यासारख्या शेतमालाच्या खरेदीसाठी व्यापाऱ्यांना जागा उपलब्ध करून दिली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना चांगला फायदा होतो. भविष्यातील योजना. डॉक्टर आरोटे यांनी सांगितले की बाजार समितीने भविष्यातील उपक्रमासाठी योजना आखली आहे. राज्य शासनाच्या विविध योजनांची अंमलबजावणी करून शेतकऱ्यांसाठी अधिक सुविधा निर्माण केल्या जातील. यामध्ये समशेरपूर, राजूर आणि ब्राह्मणवाडा येथे उपबाजार सुरू करण्यात येणार आहे. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे माजी चेअरमन रावसाहेब वाळुंज, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते शिवाजीराव नामदेव नायकवडी, साहेबराव देवकर, सेवानिवृत्त अधिकारी गंगाराम पापळ, वाशेरे ग्रामपंचायतचे सरपंच किरण गजे, आरपीआयचे नेते रमेश शिरकांडे, उपाध्यक्ष रोहिदास भोर, ज्येष्ठ संचालक बाळासाहेब सावंत, ईश्वर वाघचौरे, योगेश आरोटे, शिवनाथ आरस, रुपाजी कचरे, भास्करराव खांडगे, सचिन रंदे, चक्रधर सदगीर, सौ स्वाती कोरडे, सौ मंगल भांगरे, रामकृष्ण आवारी, भाऊसाहेब नायकवडी, तुकाराम खाडे, अब्दुल इनामदार, किरण कानकाटे, मारुती वैद्य आदी संचालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संचालक बाळासाहेब सावंत यांनी केले, तर प्रास्ताविक प्रभारी सचिव प्रकाश कोटकर यांनी केले. आभार प्रदर्शन ज्येष्ठ संचालक भास्करराव खांडगे यांनी मांडले.
निधड्या छातीने ज्यांनी मृत्यूला झुंज दिली ते छत्रपती संभाजी महाराज. शिवरायांनी ज्यांनी घडवलं, वाढवलं, स्वराज्याची प्रेरणा दिली त्या राजमाता मासाहेब जिजाऊ, त्याचप्रमाणे ज्यांनी लिहिलेल्या संविधानावरती आजही आपल्या देशाची राज्यव्यवस्था चालते ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना सर्वप्रथम मी अभिवादन करतो. आज अगस्त्य ऋषींच्या तपश्चर्येने पावन झालेल्या या पवित्र भूमीमध्ये आज या ठिकाणी आपल्या अकोले कृषी उत्पन्न बाजार समितीच्या एकविसाव्या सभेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी संचालक, त्याचप्रमाणे सर्व व्यापारी वर्ग, शेतकरी बंधूंनो, आपण सर्वजण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल एक संचालक नात्याने आपणा सर्वांचे या ठिकाणी मी अभिनंदन करतो, आपणा सर्वांचा आभार व्यक्त करतो. अहवाल सालामध्ये तालुक्यातील लोकनेते स्वर्गीय मीनानाथजी पांडे साहेब, त्याचप्रमाणे स्वर्गीय विठ्ठलराव चासकर साहेब, तसेच भारतातील जे थोर नेते, संशोधक, शास्त्रज्ञ, शहीद जवान, लेखक, साहित्यिक, त्याचप्रमाणे कलावंत, शिक्षणतज्ञ, सामाजिक कार्यकर्ते, शेतकरी, ज्ञात अज्ञात हितचिंतक व कर्मचारी दिवंगत झालेले त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. तसेच त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी असून त्यांच्या आत्म्यास सद्गती लाभो ही ईश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय.